कन्हारे ते जिल्हा परिषद केंद्रीय शाळेच्या मैदानावर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही मी असेल डॉक्टर सुनील दोंडगे ॲडव्होकेट विजय दोंडगे माझे जिल्हा परिषद सदस्य प्रताप दोंडगे आणि आमच्या या दोन्ही कन्हार तालुक्यामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच असतील पंचायत समितीचे सदस्य असतील माजी जिल्हा परिषद सदस्य असतील त्यांनी या ठिकाणी बी जे पीमध्ये पी प्रवेश करण्याचे या ठिकाणी ठरवलेले आहे त्यानिमित्तानं चोवीस तारखेला अंधारेतील जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे आणि या जाहीर सभेला मार्गदर्शन करण्यासाठी थी। ठीक एक वाजता माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाणसाहेब या ठिकाणी ठिकाणीचे संघटक संजय भाऊ वडगे नांदेड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय संतुकराव हंबर्डे देदासभाऊ राठोड ही सर्व मंडळी या सभेला या ठिकाणी संबोधित करण्यासाठी येणार आहे त्यासोबत नांदेड जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदारचे आमदार तुषार राठोड असतील शिवडचे आमदार आदरणीय रामसाहेब असतील नायगावचे आमदार आदरणीय या ठिकाणी राजेसिंग पवार असतील या ठिकाणी भोकरचे आमदार श्री जय चव्हाण आदरणीय माजी आमदार अमोल भाऊराव राजुलकर आदी सर्व मंडळी भाजपची महाराष्ट्रातून या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळी बी येण्याची शक्यता आहे त्यामुळं या सभेला लोहा तालुक्यातील सर्व या ठिकाणी जनतेने आम्ही जो काही भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला त्यांना पाठिंबा देण्यासाठी येण्याची विनंती आपल्या या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून करत आहोत निश्चितच या मेळाव्याला जवळपास दहा हजार जनता या दोन्ही तालुक्यामधून या ठिकाणी येण्याची शक्यता आहे आम्ही या देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आदरणीय अमित शहा या भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डासाहेब महाराष्ट्राचे या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस आणि या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये बार या ठिकाणी देशभर भारतीय जनता पार्टीची घडलोड चालू आहे या नांदेड जिल्ह्यामध्ये निसटता पडावं त्या ठिकाणी खासदार जिल्हा संतप्त अहमदेचा झाला पुढच्या काळामध्ये आदरणीय सर्व नेत्यांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर कंदाररोह विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक मंडळी भाजपमध्ये प्रवेश करीत आहेत निश्चितच या मतदारसंघातसुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी निश्चितपणे यश मोठ्या प्रमाणामध्ये संपादन करेल अशी या ठिकाणी पुढच्या काळामध्ये शक्यता निर्माण झाल्या कारण हा दोन्ही तालुका भाजप होईल भाजपमय होण्याची शक्यता पुढच्या काळामध्ये आहे निश्चितच या सर्व नेत्याच्या नेतृत्वात आम्ही सर्व जुनी शेतकरी संघटनेपासूनची काही कार्यकर्ता मंडळी असेल आमच्या काळातली काही तरुण मंडळी असेल या भाजपमध्ये काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे निश्चितच पुढच्या काळामध्ये पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये ताकद या ठिकाणी मिळणार आहे कारण जनता ही भाजप ज्या निश्चित देशील पुढच्या निवडणुकामध्ये सुद्धा राहणार आहे अशी आम्हाला पक्ष जो पुढच्या काळामध्ये आदेश देईल तो आदेश या ठिकाणी श्री सावध मानून आम्ही पुढची वाटचाल करू नांदेड जिल्ह्या पक्ष सध्या आता ज्या पक्षात त्या असं आम्हाला वाटते बारामती पुनरावृत्तीत सुल्ट पद्धती या ठिकाणी घडती असं काही नाही आम्ही एक सर्व या मतदारसंघातले कार्यकर्ते मिळून या ठिकाणी निर्णय हा घेतलेला आहे संघर्ष वगैरे काही